आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज बनवली आहे मी झटपट अशी चिकन बिर्याणी. तर चला पाहूया कशी बनवली आहे मी चिकन बिर्याणी आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. झटपट होणारी अशी चिकन बिर्याणी. तर चला आपण पाहूया त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. बिर्याणीसाठी घेतलेलं आहे मी अर्धा किलो चिकन. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, त्यानंतर धना पावडर, त्यात जिरी पावडर, त्यानंतर टाकणार आहोत धना पावडर. त्यानंतर मी टाकणार याच्यामध्ये बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला मी हा नवाजचा बिर्याणी मसाला टाकत आहे, एक पॅकेट. त्यानंतर याच्यामध्ये जाणार एक चमचा मीठ. त्यानंतर यात टाकणार आपण टोमॅटो, दोन टोमॅटो घेतलेत. त्यानंतर कांदा, त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण दही आणि आता कोथिंबीर. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. करून घेते मी, चमच्याने होत नाही व्यवस्थित तर हाताने करून घेते हे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आता हे चिकन आपण मॅग्नेट करायला ठेवणार आहोत दोन तासासाठी. तास झालेला आहे तर आपलं चिकन हे असं रेडी झालेलं आहे ते. आता याला आपण तेलामध्ये शिजायला टाकूया. दोन चमचे तूप आणि तेल टाकून छान गरम करून घेतलं आहे. याच्यामध्ये चिकन टाकून देत आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकर लावून याला पाच दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. हे थोडं भांड्यातलं पाणी आहे ते मसाल्याचं सगळं याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर त्याला दहा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे चिकन. तर इथे छान आता आपलं चिकन शिजलं आहे, याला आपण दम घेऊन घेऊया. तर इथं आपलं हे चिकन रेडी आहे. याच्यामध्ये मी थ्री फोर तर इथे आता आपलं चिकन रेडी आहे. आता याला काढून घेऊया. स्टॉप करू. इथे आता आपलं हे चिकन रेडी आहे. याच्यामध्ये मी राईस टाकून घेणार आहे, तो अर्धवट शिजवून घेतलेला आहे.
स्टॉप कर. एक चमचा तूप, कोथिंबीर आणि याला दहा मिनटं वाफ काढून गॅस बंद करून घेऊया आणि आता चेक करूया आपण आपली बिर्याणी. पाहू शकता, हां, मस्त झालं आहे. आता याला आपण सर्व करून घेऊया. करून घेते आधी. पाहू शकता तुम्ही कशी झाली आहे आपली बिर्याणी. आपली बिर्याणी मी सर्व करून घेते.
काय सिच्युएशन झाली इथे?
तर इथं कोशिंबीर पण रेडी आहे, ती आपण घेऊया. अजून काय ठेवू याच्यामध्ये? तर इथं आपली चिकन बिर्याणी रेडी आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आणि वाईट कमेंट करण्याने जरा विचार करून बोलत जा. व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नसतं, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागती. तर त्यामागच्या तुम्ही भावना समजून घेत जा.